नमस्कार, मी अनघा. आज आपल्या काव्यगंधा यूट्यूब चॅनलवरती मीच लिहिलेली एक रचना, रचना नाही म्हणता येणार, एक प्रयोग पुन्हा म्हणे सादर करणार आहे. आणि त्या रचनेचा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी कुठे ना कुठे घनिष्ठ असा संबंध आहे आणि त्या आठवणी आपल्याला नक्कीच प्रफुल्लित करून जातात, काही क्षणांसाठी का होईना. आपल्या गालांवरती एक हसू उमटतं. आणि त्या रचनेचं नाव आहे शाळा आणि मी. आता अर्थातच सगळ्यांना लक्षात आलं असेल आणि शाळेचं नाव घेतल्यावरच आपल्याला त्या आठवणी आल्या असतील. काही कटू आठवणी असतील, काही खूप छान गमतीशीर अशा आठवणी असतील आणि तो प्रवासही नक्कीच आठवेल. चला तर मग ऐकूया शाळा आणि मी. आज वाटलं बघू जमतंय का, आज वाटलं बघू जमतंय का शाळेच्या आठवणींमध्ये पुन्हा रमायला. शाळेच्या गेटपासून ते वर्गापर्यंतचा प्रवास पुन्हा करायला बघू जमतंय का? हो, माझी शाळा नुमवी मुलींची प्रशाला. अडखळणारे शब्द ते वाक्प्रचारांपर्यंतचा प्रवास, पुस्तकांशी वैर करून घेतलेला संगीताचा ध्यास. वाटतं बरे होते ते दिवस, मोठे झालोच कशाला. विषय हे होते अनेक, स्पर्धांचा पसारा, व्यवहार ज्ञान, सामान्य ज्ञान, अलौकिक तो खजिना. शेवटच्या वर्षी वाटलं होतं संपली आता शाळा. शेवटच्या वर्षी वाटलं होतं संपली आता शाळा. सरली काही वर्ष आणि जाणवला तो निसटता निवारा, आणि जाणवला तो निसटता निवारा. दिवसांमागून दिवस जातात पण आठवणी, दिवसांमागून दिवस जातात पण आठवणी त्या तर तशाच राहतात, हो ना? शेवटी उरतो तो स्मृतींचाच ठेवा, शेवटी उरतो तो स्मृतींचाच ठेवा. सांगतो जावा पुढल्या गावा, सांगतो जावा पुढल्या गावा. अशी होती ही रचना. आणि मी असं ठरवलंय की काव्यगंधा या यूट्यूब चॅनलवरती मी दर आठवड्याला जमेल तितक्या रचना अपलोड करत जाईल आणि त्या रचनेचा आपण सर्वच आस्वाद घेऊ शकाल. आणि यासाठीच जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून, व्हिडिओ लाईक किंवा शेअर करून तुम्ही जर मला प्रोत्साहन दिलं तर मलाही खूप उत्साह वाटेल या गोष्टी रचना अपलोड करायला वेळोवेळी. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.